नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, ते आपण पाहत असतो आणि तुमच्या प्रत्येक परीक्षेसाठी आपले प्रश्न महत्त्वाचे असतात मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. त्यासाठीच हा आपला अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. पहा मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, फिडे महिला विश्वचषक फायनल जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं समजा तुमची ही टेस्ट आहे आणि यामध्ये तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे बरोबर देता येतील ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. तर पहा मित्रांनो, याचे आन्सर काय होईल? फिडे महिला विश्वचषक फायनल जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, दिव्या देशमुख ही बनली आहे. यू एस ओपन दोन हजार पंचवीसचे महिला एकेरीचे विजेतेपद हे कोणी जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर यू एस ओपन दोन हजार पंचवीसचे महिला एकेरीचे विजेतेपद हे आयर्ना सब्बालेका यांनी जिंकलेले आहे. चला पुढचा प्रश्न पहा. नुकत्याच झालेल्या एकशे चौतीसव्या ड्युरंड कप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद हे कोणी जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. एकशे चौतीसव्या ड्युरंड कप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद हे कोणी जिंकले? तर नाईस टेस्ट युनायटेड यांनी जिंकलेले आहे. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. Next question, I C C champions trophy दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर याचे आन्सर सर्वांनाच माहिती असेल, तर चला पटकन आन्सर द्या. I C C champions trophy दोन हजार पंचवीसचे विजेतेपद हे आपल्या भारताने जिंकलेले आहे. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, फिडे बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणता देश आयोजित करणार आहे? तर पहा मित्रांनो, याचे आयोजन कोणता देश करणार आहे? ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर याचे आयोजन हे आपल्या भारत देशामध्ये होणार आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. कुठे होणार मित्रांनो? तर गोवा या ठिकाणी आपल्या भारतामध्ये याचे आयोजन होणार आहे ऑक्टोबर ते नोव्हेंबर या दरम्यान. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जानेवारी ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसची संपूर्ण चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहे दोन हजार पंचवीसमधील ते सर्व काही टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत. जसे की पुरस्कार सन्मान आहेत, महत्त्वाच्या योजना आहेत, मंत्रिमंडळ आहे, महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत मित्रांनो.
खेळ चालू घडामोडी आहेत, मंथली क्वेश्चन्स आहेत. तर हे सर्व टॉपिक आपण टॉपिक वाईज कव्हर केलेले आहेत आपल्या पी डी एफमध्ये मित्रांनो. सर्व प्रश्न वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, ही P D F paid P D F आहे, म्हणजे तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच I C सीचे नवीन सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर द्या. कोणाची नियुक्ती झालेली आहे I C सीचे नवीन सी ई ओ म्हणून? तर संजोग गुप्ता यांची नियुक्ती झालेली आहे. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न आहे, श्रीनगरमध्ये आयोजित पहिला खेलो इंडिया वॉटर फेस्टिवलचे शुभंकर काय आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर काय आहे शुभंकर? श्रीनगरमध्ये आयोजित झालेल्या पहिल्या खेलो इंडिया वॉटर फेस्टिवलचे शुभंकर काय आहे? तर हिमालयन किंगफिशर हे आहे. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. अठ्ठ्याहत्तरव्या संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद हे कोणी जिंकलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणी जिंकलेले आहे अठ्ठ्याहत्तरव्या संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, पश्चिम बंगाल यांनी जिंकले. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जगातील सर्वात तरुण बुद्धिबळ विजेता कोण बनला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? सर्वांनाच याचे आन्सर आले पाहिजे. तर कोण बनलेला आहे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जगातील सर्वात तरुण बुद्धिबळ विजेता? तर डी गुकेश हा बनलेला आहे. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. दोन हजार पंचवीसच्या विम्बल्डनमध्ये महिला एकेरी विजेत्या कोण होत्या? तर सांगा मित्रांनो, कोण होत्या विजेत्या? विम्बल्डन महिला एकेरी विजेत्या कोण होत्या दोन हजार पंचवीसमध्ये? ऑप्शन्सपैकी कोणता आन्सर करेक्ट होईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. दोन हजार पंचवीसच्या विम्बल्डनमध्ये महिला एकेरी विजेत्या होत्या इगा स्विटेक. खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार पंचवीसमध्ये पदक तालिकेत कोण अव्वल स्थानावर आहे? तर पहा मित्रांनो, कोण आहे पहिल्या स्थानी खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार पंचवीसमध्ये? तर भारतीय सैन्य आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्ष द्या. सत्तावीस वर्षानंतर एकसष्टवा इराणी कप दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद हे कोणी जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर द्या, तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर सत्तावीस वर्षानंतर एकसष्टवा इराणी कप दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद हे मुंबई यांनी जिंकलेले आहे.
चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. फेडरेशन इंटरनॅशनल डी जिम्नॅस्टिक विश्वचषक स्पर्धेत महिलांच्या वॉल्ट स्पर्धेत कांस्य पदक कोणी जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? कोणी जिंकलेले आहे महिलांच्या वॉल्ट स्पर्धेत कांस्य पदक? तर प्रणती नायक यांनी जिंकलेले आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. चला पुढचा आपला प्रश्न, ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीसचे पुरुष एकेरीचे विजेतेपद हे कोणी जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? चला पटकन आन्सर द्या. ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीसचे पुरुष एकेरीचे विजेतेपद हे जॅनिक सिन्नर यांनी जिंकलेले आहे. दोन हजार पंचवीसच्या नवव्या आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धेत कोणता देश अव्वल स्थानावर आहे? तर कोणता देश आहे पहिल्या स्थानी? दोन हजार पंचवीसच्या नवव्या आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धेत पहिल्या स्थानी कोणता देश आहे? तर चीन हा देश आहे. दोन हजार पंचवीसच्या सर्वाधिक कमाई करणाऱ्या खेळाडूच्या यादीत कोणता खेळाडू अव्वल स्थानावर आहे? तर कोण आहे पहिल्या स्थानी मित्रांनो? दोन हजार पंचवीसच्या सर्वाधिक कमाई करणाऱ्या खेळाडूच्या यादीत कोण आहे पहिल्या स्थानी? तर क्रिस्टियानो रोनाल्डो हा आहे अव्वल स्थानावर. चला पुढचा प्रश्न पहा. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये I C C पुरुष कसोटी क्रिकेटपटू ऑफ the year दोन हजार चोवीस हा पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, कोणी जिंकलेला आहे हा पुरस्कार? तर जसप्रीत बुमराह यांनी जिंकला. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, आपण यामध्ये सर्व काही कव्हर केलेलं आहे जे तुमच्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.